नवी दिल्लीत सुरू असलेल्या शेतकरी आंदोलनाला सामान्य नागरिकांच्या हितासाठी असलेल्या या आंदोलनाला हजारो शेतकरी रस्त्यावर उतरलेत. या आंदोलनाला पाठिंबा म्हणून विविध राजकीय पक्ष आणि संघटनांनी चौदा तारखेला Nashik शहरात निदर्शनं आणि धरणं आंदोलनं केली. Nashikमध्येही या आंदोलनाचे पडसाद आता तीव्रपणे उमटले आहेत. Nashik जिल्ह्यात सोमवारी चौदा डिसेंबरला मेन रोडवरील आंबेडकर पुतळ्यासमोर पीपल्स रिपब्लिकन पार्टी, शेतकरी संघटना, राष्ट्रीय मजदूर सेना, सर्व कामगार संघटना, hawkers union, rickshaw union, taxi union यांनी शेतकरी आंदोलनाला पाठिंबा देऊन धरणं निदर्शनं आंदोलन केलं. यावेळी सरकारनं तीनही कायदे रद्द करण्याची मागणी करण्यात आली आहे.
दिल्लीमध्ये शेतकऱ्यांचं जे आंदोलन सुरू आहे त्याला पाठिंबा देण्यासाठी पीपल्स रिपब्लिकन पार्टी, शेतकरी सर्व संघटना, सर्व कामगार संघटना, hawkers union, rickshaw union, taxi union सगळ्या पद्धतीच्या लोकांनी या ठिकाणी आज धरणे निदर्शनं करण्याचा संकल्प केलेला आहे. त्यामुळे सरकारला हे तिन्ही कायदे रद्द करण्यासाठी आम्ही सर्वांनी त्यांना भाग पाडणार आहे, याची नोंद सरकारने घेतली पाहिजे. या ठिकाणी शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या हितासाठी जे कायदे केले पाहिजे ते कायदे शेतकऱ्यांना न विचारता मनमानी पद्धतीने, हुकुमशाही पद्धतीने जे कायदे केलेले आहेत त्याचा या ठिकाणी आम्ही निषेध करतो.
Vedhnews साठी व्हिडिओ जर्नलिस्ट भूपेंद्र बारू, Nashik.